भगवती एकादशीच्या दिवशी तुळशी मातेची ही कथा नक्की ऐका. तुळशी मातेची ही कथा एकादशीच्या दिवशी ऐकली जाते. तुळशी मातेची कथा. एक काळाची गोष्ट आहे. एका कुटुंबात ननंद आणि भाभी एकत्र राहत असत. नंदेचे लग्न झाले नव्हते. ती तुळशीच्या झाडाची खूप सेवा करत असे. तुळशीला नियमितपणे दिवा लावत असे. पण भाभीला हे सर्व काही अजिबात आवडत नव्हते. या सर्वांचा तिला खूप राग येत असे. तेव्हा ती आपल्या नंदेला शिवीगाळ करत असे की तुम्ही लग्न कराल तेव्हा मी ही तुळशीच बारातीला खायला देईल आणि तुमच्या हुंडामध्ये ही तुळशीच देईल. तुम्ही तर तुळशीचीच सेवा करता. काही काळानंतर नंदीचा वाद संपला. लग्नाच्या दिवशी भाभीने आपल्या म्हणण्यानुसार बारातीसमोर तुळशीच्या ती कुंडी फोडली, ज्याची सेवा तिच्या नंदेने केली होती, आणि तुळशीची पाने खाण्यासाठी लोकांना दिली. तुलसीजीच्या कृपेने तो तुटलेला गमला अनेक स्वादिष्ट पदार्थामध्ये बदलला. दागिन्यांच्या नावावर तुलसीच्या मंजरीने बनलेले दागिने तिने आपल्या सासूला परिधान केले. तुलसीजींच्या मंजरीने बनवलेले दागिनेही सुंदर सोन्याच्या दागिन्यात बदलले. एवढेच नाही, भाभीने मारलेल्या रागाच्या कपड्याच्या जागी तुलसीचे जळ ठेवले आणि ते देखील रेशीम आणि सुंदर कपड्यांमध्ये बदलले. आता जेव्हा ननंद तिच्या सासूच्या जवळ गेली तेव्हा सासू म्हणाली, तिच्या दहेजाची खूप प्रशंसा केली. ही गोष्ट भाभींच्या कानापर्यंत पोचली. तिला खूप आश्चर्य वाटले. तिला वाटले की तिने तर नंदियाचे दागिने आणि कपडे तुलसीजीचेच ठेवले होते, तुलसीची मंजरी ठेवली होती. हे सर्व जाणून भाभीला खूप आश्चर्य वाटले. आता तिला तुलसीच्या पूजेचे महत्त्व समजले. त्या भाभीची एक मुलगी होती. तेव्हा तिने आपल्या मुलीला सांगितले की मुलगी, तू पण तुलसीची सेवा कर, तुला तुझ्या आत्याच्या फळाप्रमाणे मिळेल. ती जबरदस्तीने आपल्या मुलीला तुळशीची सेवा करायला सांगायची, पण मुलीला तुळशीची सेवा करायला आवडत नव्हते. हळूहळू वेळ जात होती. भाभीची मुलगी मोठी झाली. आता तिच्या लग्नाची वेळ आली. तेव्हा भाभी विचार करू लागली की जसे मी माझ्या नंदेसोबत केले होते तसेच मी आता माझ्या मुलीशीही करेन. मग ती देखील दागिन्यांनी भरलेली जाईल आणि बारातींनाही खाण्यात विविध प्रकारचे पदार्थ मिळतील आणि तिच्या सासूबाईंनाही भरपूर मिळेल, मान सन्मान मिळेल. असा विचार करून भाभी तुळशीचा गमला बारातीच्या समोर फोडून टाकते. पण यावेळी माती ही मातीच राहते. मंजरी आणि पानेही आपापल्या स्वरूपात राहतात. मूळ देखील आपला स्वरूप बदलत नाही. आणि जेव्हा भाभीने सर्व बारातींना खाण्यासाठी तुळशीची पाने दिली तेव्हा हे पाहून सर्व लोक आणि बारातीही भाभीबद्दल वाईट बोलू लागले. भाभीला लोभ आला आणि तिने आपल्या मुलीच्या हुंडामध्येही तुळशीची पाने आणि मंजरी इत्यादी ठेवल्या. एक दिवस भावाला वाटले की माझी पत्नी तर माझ्या बहिणीला बोलावत नाही, मीच का माझ्या बहिणीला भेटायला जाऊ नये. तो आपल्या पत्नीला म्हणाला आणि बहिणीसाठी काही भेटवस्तू घेऊन जाण्याची विनंती केली.
भाभीने पिशवीत भरलेलं ज्वारी भरून सांगितले की हे घे आणि हे दे. मग भाऊ खूप दुःखी झाला. तो आपल्या बहिणीकडे चालला. तो विचार करत होता की एखादा भाऊ आपल्या बहिणीच्या घरी ज्वारी कसा घेऊन जाऊ शकतो. तो गोशाला जवळ थांबला आणि ज्वारीची ती पिशवी त्याने एका गायीच्या समोर पलटवली. तेव्हा एका गायीने सर्व पाहिले. मग गाय आपल्या भावाकडे आली आणि म्हणाली, अरे तू गायीच्या समोर हे हिरे मोती आणि सोने का ठेवत आहेस? तो बघतो तर काय, खरंच धनधान्य होते आणि पैसे घेऊन आनंदाने आपल्या बहिणीच्या घरी गेला. दोन्ही भाऊ बहीण एकमेकांना पाहून खूप आनंदी झाले. तेव्हा बहिणीने तुळशी माताकडे मनापासून प्रार्थना केली की तिच्या भाचीला बुद्धी प्राप्ती व्हावी आणि तुळशी माताच्या कृपेने त्यांच्या घरात सुख समृद्धी आणि संपत्तीचे भंडार भरले जावे. काही दिवसानंतर भाचीचे मन बदलले आणि तुळशी मातेच्या कृपेने भाचीला खूप धन सुख समृद्धी मिळाले आणि आता ती देखील मनापासून तुळशीची सेवा करते. जय तुळशी माता. तुळशी मातेच्या कृपेने त्यांच्या घरात सुख समृद्धीचे भांडार भरले. त्यांच्या घरात आता कला क्लेश नव्हता आणि सर्व आनंदाने राहू लागले. प्रेमाने बोला तुळशी मातेची जय. जय हरी श्री विष्णू. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.